हाय आमच्या भाऊ बहिणींना तर काय झालं भाऊ बहिणींनो, म्हणजे सारखा सारखा बघा चालू आहे बघा पाऊस. त्यात काय कळना भाऊ बहिणींनो काय झालं याला, काय काय झालंय काय नाही काय माहीत भाऊ बहिणींनो. सारखा पाऊस आहे भाऊ बहिणींनो, बाहेर मिनटा मिनटाला पाऊस आहे. आणि काय तर नाही तर असल्या वादळीचं भाऊ बहिणींनो कुठं तर काय मात्र नसल्या लय आवड आहे भाऊ बहिणींनो. काम कशी कामं करायच्या पप्पा असल्या पावसाळ्यात भाऊ बहिणींनो. मग कशी झाड अशा ह्याच्या होतं घरा पडायचा भाऊ बहिणींनो झाड सारखं पडायचं सारखं पडायचं भाऊ बहिणींनो घरावर. मग काय केलं, सकाळी फटा वाढला आम्ही नेपसून तर तो तिथनं त्रास देत ना तिथनं मोडले तो ते तो तिथं याच्या पास साल निघले, साल निघले साल त्याचे भाऊ बहिणींनो का सगळे साल निघली साल. काय आता भाऊ बहिणींनो पाऊस पण चालू आहे, त्यात कामं पण नाही काय नाही काय नाही भाऊ बहिणी. आणि असंच वातावरण आहे, सारखं भरलेलं वातावरण आहे, सारखं भरलं आहे पावसाने. काय करायचं, नुसतं पाणी पाणी झाले बघा भाऊ बहिणी, नुसतं पाणी पाणी झालं. काय खरं होतं पावसाचं भाऊ बहिणीनं, काय खरं नाही. असल्या वादळीचं आत बसलेलं बरं भाऊ बहिणीनं, का ते इथं पाणी पाणी झालं. कशी कामं करायची असल्या वादळीत आणि काय करायचं भाऊ बहिणी सांगा तुम्ही. पाऊसच ग बसना भावा बहिणींनो, थांबना पाऊस, कसं काम करायचं असल्या पावसात. आता भावा बहिणींनो ते आले बांधाय गुटी, किती आले काय माहिती बांधायला गुटी.
बा म्हणलं उद्यापासून जा म्हणलं कामाला कुठे बांधायला. तुला म्हणलं आता चमकीचं जातो म्हणलं कामावर. बाबांचा राडा असतो त्या कामाचं पण. शेवाळ्या भिजवायचं, वलं करायचं, त्याला एका बादलीत घ्यायचं. अजून त्यातलं ते असं तसले कॅरब्या असल्या कागदी त्याला शेवाळ्याला तर आत लावून त्याला ते ते मोडका कागद असतो त्याला ते असं त्याला लागतं, त्याला लागतं करा गोल गोल. त्याला परत त्याला बांधायचं कागदाला, त्या स्टोरीनं बांधायचं. बाबा अवघड नाही बरं का, सोपंच काम. पण आता बघू, आता उडशीला जायचं आहे कामाला, बघू काय होतं. तिकडं भाऊ अजून काय एवढं त्याला बरं वाटा नाही, काय वाय नाही. आता त्याच्या त्याला बाबा भाऊ बोलून किती दिवस राहायचं सांगितलं तुम्ही. तिला फोन आलता, म्हणले त्याला म्हणलं बरं वाटतंय का, काय होतंय? अरे म्हणले मला कसलंच बरं वाटा ना म्हणली अगं. आता बाबा ते तिकडं जायचं बी काय ना भावा बहिणीनं. आता बघत बघत आपल्या म्हणजे आता माझ्या गाडीचा हप्ता आलाय. आता हप्ता मला कुठं ना कुठनं गोळा करावंच लागेल. तर काम पण हाय, काम म्हणजे काम पण नाही असल्या पावसा पाण्याचं भावा बहिणीनं. लय अवघड झाले परिस्थिती, कसं सांगायचं तुम्हाला, लय अवघड झाले भावा बहिणीनं. कामच एक सारखा पाऊस चालू आहे, सारखा पाऊस. असल्या कामात तरी मग असलं कसं काम करायचं बरं असल्या पावसात. आपण तर भाऊ तिकडून आलो तर त्या राडा आवरलाय. काय होतं भावा बहिणीनं, काही खिडक्या आहे का नाही? खिडक्यात नात येते बघा पाणी भावा बहिणीनं, या खिडकीत नात पाणी येतंय. गॅस जोडला भावा बहिणीनं, रात्री गॅस जोडला. आता काय भावा बहिणींनो, आता बघू बघू आता काम जायचं कुठे तर कामाला भावा बहिणीनं. आता काय काय करायचं आता, येतोय म्हणून पाऊस येतोय म्हणून जमतं काय आता?
असं आपल्याला इथं बसलं बसलं पण द्यायचं पैसे पण पण देणार आहे गाडीला हप्ता भरा भावा बहिणी नाही कोण देत. त्याच्या त्याच्या त्याला त्याचा परपंच पडलाय भावा बहिणीनं. त्याला सोडून का आपल्यावरती लक्ष देते दिवस. त्यात पण काय ना भावा बहिणीनं फ्रीजमध्ये आता आणलेले प्राईट बाटल्या भावा बहिणीनं त्यातले एवढे पेलतो तेवढं राहिले. भाऊ बहिणीनं आपलं जेवण झालं का नाही आणि म्हणजे आपलं ते संपतं का नाही पोट पोट साफ करण्यासाठी वगैरे खूप राईट आणते पिते त्यांनी गॅस असतो ना गॅस ते निघतो भाऊ बहिणी. भाऊ बहिणी आता म्हणलं आंघोळ करावी पण पाऊस चालू आहे. पावसा पाण्याचं अजून काय झालं की गार गार म्हणजे पाणी पडले की गार थंड अंगावर आल्याचं हे दुखण्याने बरं व्हायला माणूस ते वेगळा ताप होईल डोक्याला. खोकला सर्दी भाव भाव हे भिजल्यावर पावसात भिजल्यावर खोकला सर्दी दुखणं येतं. काय लय अवघड झालं बाबा बोलून काय करून काय नको झालं लय काय तुम्हाला सांगायचं. अजून वाढला पाऊस, दमच ना पावसाला थांबा नाहीच. सारखा चालू पाऊस, सारखा चालू पाऊस आहे.
सकाळ चालू होतोय भावा बहिणीनो, सकाळ व्हायला. आज इतकं बादा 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 पडतोय, मापच नाही पाऊस ते. पण येऊ दे पाऊस भाऊ बहिणीनो, आपल्या ते पण म्हणजे पाणी पण प्या नाही म्हणल्याबरोबर म्हणलं पाणी प्या म्हणजे पाऊस पडल्यावर लय कुठे बी लागतं का मग भावा बहिणींनो. म्हणजे शेतकरीच असतो ना माणूस भावा बहिणींनो, त्यांच्या शेतामध्ये म्हणजे काय बी असं येत उगवून, त्याच्यामुळं मग कामं कुठे लागलं का काम येतात भावा बहिणींनो. जायचं कामाला, आपलं काम करायचं. असं एकदम बदा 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 येणार पण पडणार नाही बी, सारखा थोडा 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 येतो या आणि चुकूल करतोय, दारात नाही जातोय. मग काय तर भावा बहिणींनो, मग काय. आता दिवस आहे तर उन्हाळ्याचं, त्याच्यात येतोय बघा पाऊस. ह्याला काय म्हणा पावसाला, त्याला काय आडावा त्याला येत नाही बाबाला, तू नका तू येऊ म्हणून पावसाला. बाबा बहिणी एक तर डॉलर आहे का नाही, ये रे ये रे पावसा, ते ते आहे का ना आपली पूनमताई, तिचा आवाज भाऊ बहिणीनो, तिचा आवाज होता ना तो, त्याच्यावर म्हणजे लय लोकांनी रिस्क केला होता त्याच्यावर गाणं द्या ये रे रे पावसा याच्यावर म्हणजे. आणि पैशाला मी म्हणून मी येड्यावाने करते हिच्यावर पण ते व्हिडिओ केले भावा बहिणींना. भावा बहिणींना मी इंस्टाग्राम ओपन केलं का नाही, म्हणजे ते समजायलाच पडतं त्या हे मी म्हणून मी येड्यावाने करते ये रे ये रे पावसा. म्हणजे भावाने एवढं फेमस आवाज झाला ना ते लय म्हणजे लय लोकांनी आवाज वापरला भावा बहिणी. असा पाऊस आला का नाही गेटात व्हिडिओ म्हणजे गेटात ते डायलॉग आणि टाकला ते पावसावर. आता आला तेव्हा आता मग आता मगाशी लागता, आता थोडं थोडं लागला यायला भाऊ बहीण पाऊस. तुमच्याकडं आहे का पाऊस नक्की सांगा. चला मग आता भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय बाय भाऊ बहिणींनो, तेवढा आपल्या आयडीला सपोर्ट करा. तुम्हाला हात जोडून तुम्हाला मी विनंती करतो. तेवढा आता आपल्या याला ना असं ना भावा बहिणींना तुम्ही सपोर्ट केलाच, तसं आता मला बी सपोर्ट करा भावा बहिणींनो.